ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
देवेंद्र फडणवीस होणार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, पण शरद पवार यांच्याबद्दल थेटच काय म्हणाले सदाभाऊ खोत. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. यानंतर महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री म्हणून भाजप नेते देवेंद्र फडणवीस हे निश्चित झाले आहेत. त्यामुळे त्यांच्या संदर्भात बोलत असतानाच माजी मुख्यमंत्री खासदार शरद पवार यांच्याबद्दल शेतकरी नेते सदाभाऊ खोत यांनी थेटच रोखठोकपणे वक्तव्य केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणले सदाभाऊ खोत.
समाजाचा तारणहार, शेतकऱ्यांचा योद्धा आणि जलनायक आणि बहुजन समाजाला बरोबर घेऊन जाणारा, खेड्यापाड्यातल्या जनतेला बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व आता मुख्यमंत्री म्हणून या महाराष्ट्राला लाभत आहे. आणि ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं जातीय राजकारणाचा पाया रचला त्या शरद पवारांची राजवट आज खऱ्या अर्थानं धुळीला मिळत आहे. ती राजवट आज त्यांच्या डोळ्यात देखत सोन्याची लंका रावणाची जळावी तशी त्यांची जळायला लागलेली आहे. हा संपूर्ण महाराष्ट्र पाहत आहे आणि खऱ्या अर्थानं देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्रामध्ये परत एक वेळा रामराजाला सुरुवात होत आहे, याचा आनंद मला आणि गावगाड्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला, शेताभातात राबणाऱ्या माणसाला.
महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. यामध्ये भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना व अजित पवार यांची राष्ट्रवादी यांच्या महायुतीने मोठं यश संपादन केलं. यात भाजप सर्वाधिक जागा जिंकणारा पक्ष ठरल्यामुळे भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला असून ते आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार आहेत. त्यांच्या संदर्भात बोलत असतानाच शेतकरी नेते माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी शरद पवार यांच्यावर जोरदार टीका केली असून आपल्या मनातील भावना व्यक्त केलेल्या आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.